पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि त्यावेळेस कॉन्फरन्सविषयी बोलत असताना नील बोलायला लागतो, तेव्हा सारंग त्याला अडवतो आणि तेव्हा तिलोत्तमा म्हणते की सारंग थांब, नीलला बोलू दे. तेव्हा नील म्हणतो की कुलदेवतेच्या दर्शनाला यांना जाऊ दे, म्हणजे कसं कॉन्फरन्स पण होईल, दर्शन पण होईल, हनीमून पण होईल. आणि त्यावेळेस सारंग सावलीचा हात पकडत असतो आणि तिला खुणवत असतो. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की सारंग, त्यावेळेस सारंगचं लक्ष नसतं. सारंग सावलीचा हात पकडून सावलीला खुणवत असतो आणि तेव्हा सावली त्याला चिमटा काढते आणि त्यानंतर सारंग म्हणतो की हा आई. तेव्हा तिलोत्तमा म्हणते तू आणि ह्या मुलीनं दोघांनी एकत्र जायचं आहे. आणि हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटलेलं असतं. त्यात जास्त तर ऐश्वर्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला भेटते की ही तारा घर सोडून निघालेली असते. तेव्हा तिलोत्तमा तिला म्हणते की थांब तारा. तारा थांबते आणि तिलोत्तमा बोलायला लागते. ती म्हणते एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर सासरचं घर कायमचं ओलांडायचं असेल तर हे हक्काचं घर तुझ्यासाठी कायमचं बंद होईल. आणि त्यानंतर मग तारा तिथेच थांबलेली असते असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.